अहो, खुला वर्ग आहे, हा सुद्धा हिंदुस्थानी आहे, हिंदू राष्ट्र भारत हमारा आहे. शेवटी आमच्याकडे सुद्धा शक्ती आहे, संविधान सक्षम आहे, कायदेशीर दृष्ट्या आरक्षणावर विचार होऊ शकतो, आरक्षणाचा गलिच्छ राजकारण होऊ शकत नाही.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. म दहा टक्के म- राज्य सरकारकडून आहे ते मराठांना दहा टक्के आरक्षण दिले होते, याला आव्हान करण्यासाठी Gunratan Sadavarte यांनी एक याचिका दाखल केली, याच्यावर त्या सुनावणी होती. नेमका सुनावणीत काय झालं सर, काय सांगाल?
राज्य सरकारला आज संविधानाच्या माध्यमातून शिकावं लागलं, कारण जे याचिका आहे मग त्या याचिकेवर आज माननीय उच्च न्यायालयाने एक आदेश पारित केलेला आहे की उद्यापर्यंत अर्ज दाखल करण्याचं सुद्धा या याचिकेच्या निकालावर आधारित राहील, जे अर्ज दाखल करत आहेत. त्याच्यामुळं एक एक ज्याला म्हणतो आपण पहिल्याच म्हणजे भरतीमध्ये आणि पहिल्याच प्रवेशांमध्ये आज राज्य सरकारला एक खुल्या वर्गाला अपमानित केलं किंवा खुल्या वर्गाला जागा कमी करून त्या गुणवंतांवर एक मोठा आघात केला, या गोष्टीसाठी आज माननीय न्यायालयातून त्यांना शिकायला मिळालं.
सर, दहा टक्के आरक्षण दिल्यापासून आहेत त्या बाकी सरकारी ज्या नोकऱ्या आहेत त्याच्यामध्ये खूप होल्डवरती आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
अहो, खुला वर्ग आहे, हा सुद्धा हिंदुस्थानी आहे, हिंदू राष्ट्र भारत हमारा आहे. आज महादेवांची महाशिवरात्र आहे, शेवटी आमच्याकडे सुद्धा शक्ती आहे, संविधान सक्षम आहे, कायदेशीर दृष्ट्या आरक्षणावर विचार होऊ शकतो, आरक्षणाचा गलिच्छ राजकारण होऊ शकत नाही. हे सरकारनं पुन्हा एकदा म्हणजे ज्या प्रकारे पहिल्यांदा कायदा केला ऑर्डिनन्सचा, ते घेऊ वापस नेला, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा करून पाहिला कायदा, तो टिकला नाही, त्याच्यानंतर तिसऱ्यांदा मान्य उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाने नाकारला आणि आता चौथ्यांदा एरे माझ्या मागच्या करण्याचा प्रयत्न केला. गुणवंतांचा गुणवंतांच्या विरुद्ध खेळू नका, गुणवंतांची हेळसांड करू नका, हेच सरकारने शिकलं पाहिजे.
नक्की, धन्यवाद. जर आपण पाहिलं तर मंगळवारी आहे ती ह्या याचिकेवर परत सुनावणी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. अशाच प्रकारे बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.